डोंबिवलीत एका आठ वर्षाच्या मुलीवर अत्याचार झाल्याची घटना घडली. या प्रकरणी पीडित मुलीच्या कुटुंबियांनी मानपाडा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल करून एका आरोपीला बेड्या ठोकल्या आहेत. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार वैभव जितेंद्र सिंग वय एकोणीस असे अटक केलेल्या आरोपीचे नाव आहे. मानपाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत बुधवार पंधरा जानेवारीला रात्री आठ वाजता दोन विद्यार्थिनी ट्युशनसाठी गेल्या होत्या. ट्युशन टीचर क्लासमध्ये नव्हती, पण तिचा भाऊ जो गुन्ह्यात आरोपी आहे तो घरी होता. त्याने परिस्थितीचा फायदा उचलून एका मुलीला बेडरूममध्ये घेऊन गेला. तिच्यावर त्याने लैंगिक अत्याचार केला. घाबरलेल्या त्या पीडित मुलीने घरी आल्यावर या प्रकाराबाबत तिच्या आईला सांगितले. त्यानंतर हे प्रकरण उघडकीस आले. त्या मुलीच्या आई-वडिलांनी पोलीस ठाण्यावर गेल्यावर पोलिसांना सर्व प्रकार सांगितला. पोलिसांनी तक्रार नोंदवून वैभवला अटक केल्याचे मानपाडा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राम चोपडे यांनी दिले आहे.
अ, मानपाडा पोलीस ठाणे हद्दीमध्ये एका आठ वर्षाच्या विद्यार्थिनीचा विद्यार्थिनीवर लैंगिक अत्याचाराचा एक प्रसंग समोर आलेला आहे आणि त्या घटनेवर आधारित त्या त्यातील आरोपीला आम्ही ताब्यात घेतलेला आहे. आरोपी अ, हा अ, यातील विद्यार्थिनी आहेत, दोन विद्यार्थिनी होत्या. त्या अ, ट्युशन घेणाऱ्या मॅडमकडे क्लासला गेल्या असताना त्या ट्युशनच्या ज्या मॅडम होत्या त्या घरी नव्हत्या आणि त्यांचा जो भाऊ होता वैभव सिंग यांनी त्या ट्युशनच्या मॅडम घरी नाहीत त्याचा गैरफायदा घेऊन त्यातील एका मुलीला, पीडित मुलीला तो बेडरूममध्ये घेऊन गेला आणि त्या ठिकाणी त्यांनी त्याच्यावरती लैंगिक अत्याचार केलेला आहे. आम्ही आरोपीला लगेच लागलीच ताब्यात घेऊन अटक केलेली आहे. आरोपीचं नाव आहे वैभव जितेंद्र सिंग, वय एकोणीस वर्ष आहे आणि हे अ, मुलीनं आपल्या घरी आल्यानंतर सांगितल्यानंतर तिच्या नातेवाईकांनी केलेल्या तक्रारीनुसार आपण गुन्हा तात्काळ दाखल केलेला आहे. आरोपीला आम्ही कोर्टात हजर करून त्याची पोलीस कोठडी रिमांड मिळवत आहोत.